संग्राम मोर्चात शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, महादेव कोगनुरे. सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित केलेल्या भव्य संग्राम मोर्चामध्ये जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी, महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विराट संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन दक्षिण सोलापूर तालुक्याचे काँग्रेसचे नेते तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी केले आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्काच्या विविध मागण्यासाठी महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भव्य संग्राम मोर्चा आयोजित केला आहे. मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता चार हुतात्मा चौक येथून हा मोर्चा निघणार आहे. तरी या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव, नागरिक, बंधू भगिनींनी तसेच दक्षिण सोलापूर काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन दक्षिण काँग्रेसचे नेते तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी केले आहे.